महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व ओरिजिनल शिवसेनाचे प्रमुख आदरणीय सन्मान्य उद्धव ठाकरेजी, मंचावर उपस्थित विरोधी पक्षनेते विधान परिषद अंबादासजी दानवे, माजी मंत्री राजेश टोपेजी, मंचावर उपस्थित सर्व आमदार, खासदार, आपले उमेदवार बंडू जाधवजी, ज्यांना आपल्या सर्वांच्या मत द्यावं ही विनंती करायला मी इथे आलेली आहे. सर्वप्रथम मी हनुमान जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते. हनुमान जयंती मला वाटतं या दिवशी सगळ्यात महत्वाचा शब्द जे असेल ते आहे निष्ठा. आणि आज योगायोग असा आहे की आजच्या दिवशी निष्ठावानाची सभा इथे होत आहे आणि म्हणून निष्ठावान निष्ठावान मंचावर उपस्थित सगळे आहे. निष्ठा काय असते लोकशाहीमध्ये? निष्ठा म्हणजे संविधानाशी, विचारधाराशी आणि नेतृत्वाशी. पण ज्या लोकांनी या विचारधाराशी, संविधानाशी, नेतृत्वाशी गद्दारी केली, विश्वासघात केला, त्या लोकांची ही सभा नाहीये. जे विचारधारासाठी ठामपणे उभे राहिले त्यांची आजची सभा आहे. थोडक्यात मी सांगणार आहे फक्त की ही सरकार निवडण्यासाठीची सभा आहे. देशामध्ये मोदी सरकार 10 वर्षापासून सत्तेत आहे. आता मोदी सरकारची रिपोर्ट कार्ड असेस करण्याची वेळ आलेली आहे. काय केलं मोदी सरकारनी, कुठे नेऊन ठेवलं आपल्या देशाला, आपल्या राज्याला, आपल्या परभणीला, तो विचार करण्याची वेळ आहे. जे ग्राफ आहे मोदी सरकारचा, त्याच्यामध्ये ज्या गोष्टीला वाढवला पाहिजे ते गोष्टी वाढवली नाही, ज्या गोष्टीला कमी केला पाहिजे तसा ग्राफ नाही, तसा आलेख नाही.
शेतकऱ्यांची आत्महत्याचा प्रमाण कमी झाला पाहिजे होता, पण 24% वाढ झालेला आहे प्रमाण एनसीआरबीच्या आकड्याप्रमाणे. भ्रष्टाचारामध्ये वाढ, महिला अत्याचारामध्ये 4% वाढ, पेट्रोल, डिझेल, वीज बिल, जे जे गोष्टी, बेरोजगारी, सगळ्या ठिकाणी वाढ झालेली आहे. ज्या गोष्टी कमी झाले पाहिजे होते, कापसाचा भाव, सोयाबीनचा भाव, ते सगळे गोष्टी वाढले. आणि म्हणून हे माझी आकडेवारी नाहीये, ही आकडेवारी सरकारची आकडेवारी आहे जे मी सगळं सांगते इथे. आणि म्हणून मुंह में गांधी घर में चांदी, मुंह में गांधी घर में चांदी, मुंह में विकास पर जनता उदास, मुंह में महाराष्ट्र माझा, उद्योग गुजरात को ले जा. क्या मिला, मिलिए ऐसे लोगों से जिनकी फितरत छुपी रहे, नकली चेहरा सामने आए, असली सूरत छुपी रहे. इस देश में विकास में देश का विनाश करने वाले, संविधान के नाम पे मनुवाद लाने वाले और इस देश को लोकशाही से इनके पीछे बारिश आ रही है. मैं रिक्वेस्ट करती हूँ उद्धव ठाकरे जी से कि वो भाषण करें ताकि उनका प्रमुख भाषण हम सुने.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. यानंतर आपले महाविकास आघाडीचे उमेदवार, बस पाऊस आला. माजी मंत्री राजेशजी टोपे साहेब 2 मिनिटात या ठिकाणी शुभेच्छा देतील.
बंडू बॉस माझ्या बाजूला उभे आहेत. आपल्या जालनाकरांना माझं मनापासून अंतकरणातून विनंती आहे की बंडू बॉसला प्रचंड मतांनी जालना जिल्ह्यातून लीड द्यावी. धन्यवाद.
यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांना विनंती करतो.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. त्या अनुषंगानं आज उद्धव साहेबांचं प्रभावती नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित जमलेल्या सभा माझ्या तमाम मित्रांनो आणि बंधूंनो आणि भगिनींनो, देशाच्या इतिहासामध्ये हे इतिहास घडवणारी ही निवडणूक आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये तर इतिहास घडवणारी ही निवडणूक आहे, यात काही दुमत नाही साहेब.
ह्याच मैदानावरून उद्धव साहेबांनी 14ला या सगळ्यांच्या साक्षीनं शिवसेनेसोबत कायम राहण्याचा शब्द घेतला होता. आणि साहेब, तुम्हाला 14ला ह्या व्यासपीठावरून शब्द दिला होता की आम्ही तुमच्यासोबत आयुष्यभर आहोत. आणि आजही सांगतो की आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत आहे, होतो आणि राहणार, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर
धन्यवाद.
आदरणीय उद्धवजी साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं. आपण या ठिकाणी दुष्काळ असला तरी पाऊस घेऊन आला म्हणून परभणी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने आपलं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि हे शुभ लक्षण आहे की याच्या अगोदरच्या दोन निवडणुकीचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा पाऊस येतो.
मला बोलू दे. जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, मी वादळात उभा राहणार आहे, तुम्ही राहणार की नाही? मी संकटाशी झुंज देणार आहे, तुम्ही देणार आहात की नाही? अरे हा पाऊस आला तरी मी पावसात भिजणार आहे, तुम्ही भिजणार आहात की नाही? मग जागेवर बसून घ्या. मी नाही हटणार, मी उभा राहिलो लढायला. एवढं संकट किती यायचं तेवढं. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामधले आम्ही मर्द मावळे आहोत. अरे त्या संकटाला आम्ही चिरडून टाकलं तर हे संकट कोणतं आहे? मी पहिला प्रथम तमाम परभणीकरांना अक्षरशः मनापासून साष्टांग दंडवत घालतोय, कारण परभणी हा, होय मी म्हणतो, माझ्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तुम्ही सगळे त्याचे मावळे तर माझ्या उजव्या डाव्या बाजूला उभे आहेतच. आणि भाजपला असं वाटलं असेल, मिंद्यांना असं की सगळं काही पैशाने खरेदी करता येतं, पण परभणीकर पैशाने विकले जाऊ शकत नाहीत. हे शिवसेना प्रमुखांनी कमावलेलं जे प्रेम आहे त्या आशीर्वादाच्या रूपाने माझ्यासमोर बसलेलं आहे. आणि आपली परीक्षा आहे, ही परीक्षा आहे. अरे वादळाला सुद्धा अंगावर घ्यायला मर्दाची छाती लागते, ती आपल्याकडे आहे.
आणि आम्ही पाठीकडून वार करत नाही, आम्ही वादळाच्या सुद्धा छातीवरती वार करणारे शिवरायाचे मावळे आहोत. आणि तुम्हाला कल्पना आहे की एक दोन दिवसापूर्वी मी पत्रकार परिषद घेतली. कशासाठी घेतली होती? आपलं जे मशाली गीत आहे, ऐकलं तुम्ही, त्याच्यामध्ये एक शब्द आहे, जय भवानी जय शिवाजी. जरा एकदा जोरात द्या नारा. आता त्या गाण्यातला हा मोदी शहांचा जो नोकर निवडणूक आयोग आहे, त्यांनी राजेशजी सांगितलं की जय भवानी शब्द काढा, काढा इथं शब्द. अरे मी तर मोदी आणि शहाना सांगतोय, तुम्हाला कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठाबशा काढायला लावल्याशिवाय राहणार नाही. तुमचा आकस महाराष्ट्राबद्दल ठीक आहे, त्याचा आम्ही फडशा पाडू. तुम्हाला उद्धव ठाकरे संपवायचं आहे ना, बघा प्रयत्न करून. हा उद्धव ठाकरे तुमच्या समोर उभा आहे आणि त्याच्या बरोबर हे सगळे माझे मर्द मावळे माझ्यासोबत उभे आहेत. पण तुम्ही महाराष्ट्राबद्दलचा राग, अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो, बजरंगबली की जय आम्ही सुद्धा बोलतो. आज तर हनुमान जयंती आहे, पण जय भवानी बद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये एवढा द्वेष आणि एवढा आकस काय आहे? यांना काय वाटतं? दिल्लीमध्ये बसले म्हणजे आपण म्हणू ते म्हणतील तसं सगळं काय देश त्यांचं ऐकेल? ही जिवंत माणसं आहेत, गुरंढोरं नाही आहेत. आणि अंगावरती आलात, प्रेमाने मिठी मारलीत तेव्हा आम्ही तुमची साथ दिली होती, पण पाठीत वार केलात तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहेत. हे मध्ये मुनगंटीवारांसारखी आम्ही काही शोबाजी नाही करत, वाघ नख परत आणणार. बसा, स्वतःची नखं कापत बसा. पण तुम्हाला एक एक विषय कळले पाहिजेत. हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा, साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आणि हा महाराष्ट्र महिलेचा अपमान कधी सहन करत नाही. पण याच सरकारच्या मुनगंटीवाराने त्यांना काय कोणत्या भाषेत बोलायचं मला कळत नाही, कारण विकृत बुद्धीचा माणूस आहे. बुद्धी भ्रष्ट मी म्हणत नाही, कारण बुद्धीच नाहीये, उघड बोलतोय. त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सभेत, मोदीजींच्या सभेत बहीण भावाच्या नात्याबद्दल जे बोलले ते सुसंस्कृत माणसाला खाली मान घालायला लावणार आहे. मोदीजी त्याच्याबद्दल काहीतरी बोला ना. तुमच्या अलीकडे पलीकडे जे बसलायत, ठीक आहे, तुम्हाला कोणतरी लिहून देतं आणि तुम्ही उद्धव ठाकरेची शिवसेना म्हणजे ही सगळी बसलेली शिवसेना, ही नकली शिवसेना तुम्ही बोलतात. मग तुमच्या आजूबाजूला जे टिनपाट बसलेली आहेत ते वाटेल ते बोलतायत, महिलांचा अपमान करतायत. एक इथलेच ते मंत्री मराठवाड्यातले बसले त्यांच्या मांडीला मांडी लावून सुप्रिया सुळेला, म्हणजे सुप्रिया सुळेला मी बोलतो कारण मी तिला सुप्रिया ताई म्हणतो, अरे तुरे बोलतो, तिला चॅनल समोर शिवी दिली, पण मोदी शाह काय बोलायला तयार नाहीत. महिलांचा अपमान झाला तरी केला तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही मतं द्या. या अशा असंस्कृत माणसांना महाराष्ट्रातले एक सुद्धा मत मिळता कामा नये, अजिबात मिळता कामा नये. आज यांच्याकडे काही बोलायला मुद्दे राहिलेले नाहीयेत, वाटेल त्याच्यावरती बोलतायत, आपल्या घराणेशाहीबद्दल बोलतायत. अरे मी आहेच ना, मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे. मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माझ्या माचा मी पुत्र आहे. आज मोदींचं नाणं महाराष्ट्रामध्ये चालत नाही, मोदींचा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालत नाही, म्हणून त्या गद्दारांना आपल्या हिंदू हृदय सम्राटांचा चेहरा दाखवून तुम्हाला फसवून मतं मागण्यासाठी केविलवाणा प्रयत्न करतायत. आमची घराणेशाही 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 पाहिजे की नको ही माझी जनता ठरवेल. पण मोदीजी, जेव्हा तुम्ही घराणेशाहीवरती बोलता तेव्हा आम्ही तुमच्या एकाधिकारशाहीवरती बोलतो आणि बोलणारच. कारण तुम्ही सगळेजण टीव्ही बघता ना रे, टीव्हीवरच्या मालिका बघता का? अरे काय मालिका बघता, मग कामं कधी करता? पण मालिकांमध्ये सुद्धा त्यांचे हल्ली सीझन असतात, नेटफ्लिक्स आणि हॉटस्टारवर काय असतं त्याच्यावरती, बरोबर ना, सीझन 1 सीझन 2. तसं संपूर्ण देशभरात या भाकड जनता पक्षाची नवीन मालिका सुरू झाली, त्याचा नवीन सीझन आलाय. कोणता? जुमला 3, बरोबर ना? 2014 साली पहिल्यांदा आला जुमला 1, 19 ला आला जुमला 2 आणि पुन्हा 24 ला येतोय जुमला 3. ऍक्टर तोच, खलनायक पण तोच, स्टोरी रायटर तोच, सगळं काही तेच. आणि आता किती वेळा ती मालिका बघायची? पहिल्या 2 भागात आम्हाला सुद्धा वाटलं असेल अरे बरी मालिका दिसते, काहीतरी महाराष्ट्राचं कल्याण होईल. पण 10 वर्ष यांनी पूर्ण महाराष्ट्र नासून टाकला, देश नासून टाकला. बरोबर आहे, जरा एकदा मोठ्याने बोला, एकदा मोठ्याने बोला. दादा काय बोलला ऐकलं का रे तुम्ही? अब की बार भाजपा तडीपार.
ही मालिका आता बंद करा, कारण ही मालिका बघून कोणाचं पोट भरलेलं नाहीये. आपल्या डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटतायत, महाराष्ट्रातले उद्योगधंदे लुटतायत. जे माझ्या आपल्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे ते कुठे घेऊन जात आहेत? कुठे? तरी आपण गप्प बसायचं, तरी यांना पुन्हा मत द्यायचं का बंडू सारखा? कारण मी संजय बोललो तर कोण ओळखणार नाही, त्याला बंडूच बोललं पाहिजे. एक निष्ठा त्यांनी विकलेलं नाहीये. आणि तुमच्या परभणीकरांसाठी दिल्लीमध्ये सुद्धा जो लढतोय त्याला किती मताधिक्याने निवडून देणार? 2 का 5? मला मताधिक्य तर जास्त पाहिजेच, पण समोरच्याच डिपॉझिट जप्त करून मला यावेळेला विजय पाहिजे. कारण ही निवडणूक केवळ शिवसेनेची नाहीये, हे निवडणूक तुमच्या आमच्यासाठी, संपूर्ण देशासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी निवडणूक आहे. तुमचं मत तुम्ही कोणाला देणार? हुकुमशाहीला देणार की लोकशाहीला? नक्की. आणखीन काय बोलण्याची आवश्यकता आहे? मग आपला निर्धार पक्का आहे. सगळं काही बदललेलं नाहीये परभणीत, फक्त एक गोष्ट बदलले. काय बदलले? निशाणी. निशाणी काय? निशाणी काय? निशाणी. आणि विजय होणार विशाल. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रगीत होणार आहे. सर्वांना विनंती आहे, जागेवर उभा राहून आपण राष्ट्रगीताला सुरुवात करू. राष्ट्रगीत सुरू करेंगे. सुरू कर. जनगण मन अधिनायक एक जय है.